परिसरातील नगर येथील काठे निवास इथं सहा ते सात तरुणांनी घरात घुसून कोयत्याने घराच्या काचा फोडून दहशत माजवली होती त्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत अवघ्या काही तासातच आरोपींना अटक केली त्यानंतर रविवारी सायंकाळी पाच वाजेच्या परिसरातून धिंड काढण्यात आली आनंद जगन गायकवाड समीर मुनीर सय्यद दीपक सोनू दर्शन कंकाळ महेश गोकुळ सोनवने केलेल्या आरोपींची नाव आहेत परिसरात दहशत माजवण्यासाठी हातात कोयते घेऊन घरांच्या खिडकीच्या काचा फोडून दहशत माजवत एकाला जिवे मारण्याचा प्रयत्न केला ही घटना एकवीस सप्टेंबर रोजी रात्री दहा वाजता घडली होती सातपूर पोलिसांनी अवघ्या काही तासातच पाच आरोपींना जेरबंद केले पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पंधरा ते सोळा इसम सर्व राहणार कामगार वस नगर संत कबीर नगर सद्गुरू नगर यांनी बेकायदेशीर जमाव जमवून कामगार नगर येथील तिरंगा चौकात जगत गुरु नगर येथील राहणारे सात ते आठ जणांनी हातात कोयते घेऊन दुचाकीवर तीन बसून मारून तोडफोड केली तसेच रामलो बेडी यांच्या घराच्या दरवाजावर कोयता मारून आरडाओरड करून शिबिगाळ व दमदाटी करून तिथून पळ काढला तसेच याच घटनेचा बदला घेण्यासाठी आरोपी कामगार येथील राहणारी सद्गुरुनगर परिसरातील काठे निवास या इमारतीतील दरवाजा व खिडक्यांचे काच कोयत्याने फोडून नुकसान केले त्यास इमारतीच्या राहणाऱ्या नागरिकांना जखमी करून तिथून पळ काढला घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली तोडफोडीच्या प्रकारचा परिसरातील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलिसांनी तपास करत काही सदरची कारवाई सातपूर पोलीस पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोली निरीक्षक रंजित नलवडे यांच्या मार्गदर्शनाखाली पीएसआय राहुल नळकंडे गुणेशोत्पथकाचे पीएसआय राकेश नालदे पोलीस अंमलदार सागर गुंजाळ पोलीस अंमलदार अनिल आहेर पोलीस अंमलदार भूषण शेजवाळ पोलीस अंमलदार भगवान शिंदे पोलीस अंमलदार पाटील पोलीस अंमलदार योगेश गायकवाड पोलीस अंमलदार विकास खोडे अशांनी ही कामगिरी केली आहे दरम्यान पोलिसांनी अवघ्या काही तासातच आरोपींना पकडल्याने स्थानिक रहिवाशांनी एकत्र येत सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे पोलीस अंमलदार सागर गुंजाळ व सहकारी यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला तसेच नाशिक पोलीस आयुक्तांना लवकरच भेटून उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल सातपूर पोलिसांना पारितोषिक द्यावे अशी मागणी करणार असल्याचं माजी नगरसेविका नैना गांगुर्डे यांनी सांगितलं दरम्यान या तोडफोडीच्या व दहशतीच्या घटनेनंतर अटकेत असलेल्या आरोपींची सातपूर पोलिसांनी घटनास्थळाच्या परिसरातून दिनांक बावीस सप्टेंबर रोजी धंडा काढून नागरिकांमध्ये आरोपींबाबत असलेली दहशत कमी करण्याचा प्रयत्न केला याबाबत अधिक तपास सगळ पोलीस करत आहेत महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी मुख्य संपादक प्रकाश बागुल सातपूर त्यांना शिक्षा द्या काहीतरी कारण आम्ही दोनच लेडीज होतो घरामध्ये आमचं बाळ होतं छोटस आम्ही गावून गेलो आम्ही कसं दरवाजा उघडायचं पोलीस प्रशासनाबद्दल आपण काय हे करणार नाही त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला त्यांच्याबद्दल आपलं काहीच म्हणत ते वेळेवर हजर झाले आणि त्यांच्याजवळ घर वगैरे पण होत ते म्हणे बोला आम्ही तुम्हाला मारून टाकू वगैरे त्यांनी

ते कुठल्याही प्रकारची गुन्हागृरी चालणार नाही आपण बघितलं आपण लास्ट दोन महिन्यामध्ये असे प्रकार सुरू झालेले आहेत पोलिसांची ग्रस्त नेहमीच चालू असते सदरची माहिती मिळाल्यानंतर आम्ही सदरचे गावगुंड जे आहेत त्यांचा अगोदर वाद झाला होता यामध्ये ज्यांच्या घरी हल्ला केला आहेत त्यापैकी त्यांनी या मुलां जे जे आरोपी आहेत त्यांची भासाभाची झाली ती मारामारी झाली जागतिक पळून गेले होते पळून गेल्यानंतर हे त्यांचं घर माहीत होतं म्हणून इथे आले आणि मुळात अगोदर वाद झाल्यामुळे आवडून आवड जे आहे त्यांनी यांना महाराष्ट्राच्यामध्ये येऊन सगळे असं आम्हाला माहिती मिळाली त्याचप्रमाणे आम्ही आज हे सगळे आरोग्य ताब्यात घेतलेले आहेत आणि सदर घटनेचे सखोल तपास चौकशी करण्यासाठी आम्ही त्यांना सदर घटनेसाठी असे जे काही गुन्हेगार आहे सर त्यांना आपण आपल्या माध्यमातून काय आवाहन करणं आम्ही सगळ्या गुन्हेगारांना हेच सांगतो की तुम्ही ज्या गोष्टी कराला समाजाला त्रास देण्यासाठी काय कराल तर तुम्हाला शासन करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत कुठेही कमी परिणाम मिळावं आणि सातपूरमध्ये अशा कुठल्याच गोष्टी चालू देणार नाही सर्वसामान्य माणसाचं आयुष्य हे चांगलं आणि व्यवस्थित आणि आनंदात आणि शांतेत जावं यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करीत आहोत आणि अशा प्रकारचे जे काही एलिमेंट आहेत त्यांना आम्ही कायदेशीर कारवाई करू बेल म्हणजे पाठवण्यासाठी मॅडम काही तासातच सातपूर पोलिसांनी खूप चांगली कामगिरी केलेली आहे या ठिकाणी काल रात्री घराची तोडफोड करण्यात आली होती सातपूर पोलिसांबद्दल आपण काय सांगणार काल सातपूर भागातील सदुर येथे आमचे शिवसेनेचे पदाधिकारी आहे प्रवीण काठे यांच्या घरावर गावगुंडांनी हल्ला केला होता आणि अवघ्या चोवीस तासाच्या आत सातपूरचे पी आय नलावडे सर आणि त्यांची सर्व टीम यांनी पूर्ण हे जे काही त्यातले हो, हो, गुन्हेगार होते त्यांना तात्काळ चोवीस तासाच्या आत पकडले त्यामुळे त्या सर्व टीमचे मी प्रथमतः खूप खूप अभिनंदन करते कारण की काहीच कार्य तत्परता नागरिकांना अपेक्षित असते कायदा सुव्यवस्था गावगुंडांनी अगदी धाब्यावर ठेवलेला आहे परंतु प्र पोलीस प्रशासनाच्या जेव्हा खाक्या ह्या त्यांना दाखवल्या जातात तर त्यांनाही कुठेतरी वाकावंच लागतं आणि ही जे प्रशासनाच्या मार्फत कार्यवाही झालेली आहे त्यांचं आम्ही खूप खूप कौतुक करतो नागरिकांच्या वतीने आणि त्यांचं अभिनंदन करतो आणि अशी गुन्हेगारी पुढे न व्हावं यासाठी आणखीन त्यांनी योजना करा I mean, अपेक्षा व्यक्त करतो आणि समस्त प्रभागाच्या वतीने समस्त नागरिकांच्या वतीने मी सर्व पोलीस प्रशासनाचे न्याय व्यवस्थेचे सर्वांचे कौतुक केलं पाहिजे नक्कीच नक्कीच आम्ही सुद्धा तो प्रस्ताव नक्कीच मांडू आम्ही ऑफिशियल त्यांचं कौतुक करण्यासाठी आणि अभिनंदन करण्यासाठी आम्ही सातपूर पोलीस स्टेशनला देखील आणि कडेही ही मागणी करू त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल नक्कीच कारण की का जेव्हा जेव्हा नागरिकांच्या याचा सुरक्षतेचा प्रश्न येतो तेव्हा पोलीस प्रशासन हे नेहमी रस्त्यावर ने उतरून येतं आपल्याला माहिती आहे कोविड काळामध्ये सुद्धा पोलीस प्रशासनाने खूप उत्तम कामगिरी केलेली आहे आणि आत्ता जी काही गुन्हेगारी सातपूर शहरात नाशिक शहरात वाढत आहे त्याला आळा घालण्याचं काम आमचं प्रशासन खूप चांगल्या पद्धतीने करत आहे त्यामध्ये सिटी सरांचंही खूप सहकार्य आणि खूप चांगलं ते काम करतात त्याच्याबद्दल सर्वांचं अभिनंदन सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनला प्रेस करा